Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram.
This is how we started our fourth day of tour in Pandharpur. दर्शन लेने के लिए हम रात के तीन बजे से लाइन में खड़े थे, तभी हमें इतने अच्छे भजन सुनने को मिले। पंढरपुर के दर्शन लेने के बाद हम निकल पड़े हमारे लास्ट डे के लास्ट विजिट के लिए, जो कि थी क्रांति अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड पानी पुरवठा संस्था में। ये संस्था बांबवडे, तालुका पलूस, जिला सांगली में है। ये ऐसी संस्था है जो कि बांबवडे के सभी फार्मर्स को खेती करने के लिए पानी सप्लाई करती है। इस संस्था के संस्थापक है विजय कुमार पवार, राजकुमार खांबड़कर, विठ्ठल भानबार, दादा सुपवार। इस संस्था की डिटेल इन्फॉर्मेशन हमें निखिल सर बताएंगे।
आज आपण इंडस्ट्रियल टूरच्या चौथ्या दिवशी आलेलो आहोत आणि एक खूप आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे की आपण संयुक्त शेती बघितली आहे, सोबत लागवड करताना बघितलं आहे, सोबत विक्री करताना बघितलं आहे, परंतु देशातील हे पहिलं असं ठिकाण आहे तिथं सारखं पाणी वाटप केलं जातं. म्हणजे ही आहे इंटिग्रेटेड इरिगेशन सिस्टीम आपण याला म्हणू शकतो. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी ठिबक संच पाणी पुरवठा संस्था मर्यादित सांगली इथे आपण आज उपस्थित आहोत आणि आपण इथे बघत आहोत की खूप मोठ्या प्रमाणात ही सिस्टीम इथे तयार झालेली आहे. सुमारे हे साडेतीनशे एकरला हे पाणी पुरवठा करतात, ते पण ठिबकद्वारे. ठीक आहे, तर Shivadnya सोबत आहे माझ्या. आपण इथे बघू शकता की किती मोठे फिल्टर लागलेले आहे, सव्वीस मोठे ग्रॅव्हल फिल्टर आहे. जसं जसं आपण समोर बघू, हे देशातील पहिले आहे. ते सांगायची खूप इच्छा होते की इथून हे सगळं ऑपरेट केलं जातं आणि तुम्हाला सांगू काय कसं काय प्रोसेस होते.
संपूर्ण हँडलिंग हे एका छोट्याशा पीसीवर होते. इथे पीसी आहे, कृष्णा नदी इथे जवळ आहे. कृष्णा नदीवर यांनी दीडशे दीडशेच्या हॉर्स पॉवरच्या दोन मोटर लावलेले आहेत, सुमारे ऐंशी ऐंशीच्या फेजेस करून इथून ते पाणी करतात. सुमारे चार लाख पन्नास हजार क्युसेक पर मीटर पाणी इथपर्यंत त्याच्या थ्रू वापरतात. इथे टँक आहे, इथून दाखवू शकते शिवन्या तू. इथे बघा, इथे खूप मोठी एक टँकसुद्धा आहे. इथे पाणी येऊन साठवले जाते आणि ते साठवलेलं पाणी संपूर्णरित्या फिल्टर करण्यासाठी इथे एक सिस्टीम उभारलेली आहे. ही सगळी ट्रान्समीटर सिस्टीम आहे. तुम्ही इथे बघू शकता ट्रान्समिशन कसं होते. आम्ही तुला तुम्हाला सांगतो की सगळ्यात पहिले पाणी इथे आणलं जाते. हे सेलोनाइट वॉल आहे, सेलोनाइट वॉल थ्रू इथे पाणी येते. हे ग्रॅव्हल फिल्टर आहे, फर्स्ट फिल्ट्रेशन होते, हे सेकंडरी फिल्ट्रेशन आहे. ठीक आहे. यानंतर समोर जाऊन हे वॉटर मीटरला कनेक्टेड आहे. तिथे किती पाणी जातो, किती येते, हे गोष्टी आपल्याला माहीत पडते. आता इथून सगळं झालेलं पाणी हे कनेक्ट आहे शेतकऱ्यांना पाईपलाईनद्वारे. तिथून ते लॅटरल्स, ठीक आहे. आणि तिथे ट्रान्समिशन सिस्टीम आहे. इथे एक ट्रान्समीटर आहे, तिथं रिसिव्हर आहे. ठीक आहे. तिथे शेतकऱ्याला किती पाणी लागतो ते सिस्टीम केलेली आहे. इथून वॉल वॉल म्हणजे इथून वॉल ओपन केलं जाते, एक सिग्नल पाठवलं जाते, तिथे वॉल ओपन होते आणि शेतकऱ्याला सुमारे नव्वद मीटरपर्यंत असेल तरी सारखं पाणी पडते. कारण की ड्रीप इरिगेशनमध्ये आपण बघितलं आहे की प्रत्येक जागी पाणी भेटते. हे तुम्हाला तिथे इन लाईट आणि हे समोर समोर दाखवत होतं, परंतु इथे सिस्टीम समजून घ्या की किती छान प्रकारे मॅनेजमेंट करत आहे. सुमारे साडेतीनशे शेतकरी म्हणजे चला आपण सुरुवात सुमारे आपण बघू शकतो की शेतकरी रात्रीला उठून पाणी देतात आणि त्यामुळे त्यांना खूप वेळा इजा होतात, पूर्ण एक माणूस त्याला गुंतवणूक करावं लागते. परंतु यांच्यामुळे सुमारे साडेतीनशे शेतकऱ्यांचे जीवनमान बदललेले आहे. आणि या जीवनमान बदलल्यामुळे आपण बघू शकतो की what is the power of unity. इथल्या काही शेतकऱ्यांना आम्ही जेव्हा विचारलं तरी शेतकरी आम्हाला सांगत होते की त्यांचं उत्पन्न दीड ते दोन पट्टे वाढलेले आहे. तिथे तीस टन यांचा ऊस व्हायचा, आज तो ऊस सुमारे साठ ते सत्तर टनपर्यंत चालला आहे. म्हणजे यावर आपण बघू शकता ही यांची सिस्टीम आहे. ग्रॅव्हल फिल्टर, सेकंडरी फिल्टर सगळे इथे आहे. आता आपण शेतामध्ये जाऊन तुम्हाला शेतामध्ये कसं आहे आणि त्यांच्या एका शेतकऱ्याची मुलाखत तुम्हाला दाखवतो. तर आपण आता हा सेकंड पार्टमध्ये आलेलो आहोत. तुम्हाला मी माहिती दिली की देशातील सगळ्यात मोठं ठिबक सिंचनचं जाळं इथे तयार झालेलं आहे आणि हे सर्व सुरुवात करणारे शेतकरीच असतात. ठीक आहे. शेतकऱ्यांनी ही केलेली प्रगती आहे आणि पाहून अक्षरशः आनंद मानते की आणि व्हिडिओ जे सुद्धा शेतकरी बघतील यांनी सुद्धा आपल्या सहकारी संस्था फार्मर प्रोड्युसर कंपनी हा मॉडेल करावा. आपल्यासोबत याचे प्रणेते इथे आले आहेत राजेंद्र सर आणि विजय सर आणि त्यांचे सहकारी इथे आहे, संचालक आहेत सगळेजण. सर, आपण ही सुरुवात केली आणि आता पहिले काय काळ होता, आता काय काळ आहे, आता तुमचे किती शेतकरी इथे भागवतदार आहे आणि तुम्ही कशा प्रकारे आज हे गावाची परिस्थिती बदलली. मी मी ऐकलंय की लोक सोबत मार्केटिंग करतात, सोबत म्हणजे इनपुट विकत घेतात, आउटपुट करतात, पण सोबत कधी पाणी विकताना पाहिले, कारण सगळ्याकडे आमच्याकडे स्वतःच वेगळंच आहे, विहीर करते कोणी बोर करते, पण तुम्ही ही प्रणाली आणली एकदम नवीन ठरली. तर याबाबत थोडं आम्हाला एक माहिती द्या.
यात सुरुवातीला आमच्याकडं पिण्याच्या पाण्याची सुद्धा टंचाई होती. अं, शासकीय अनिवार्य आमची तीस पैसेच होती पाण्याची. आता आमच्या गावातून आमच्या पाणी पुरवठा संस्थेमार्फत पस्तीस हजार टन ऊस क्रांती साखर कारखान्याला जातो. यात क्रांती साखर कारखान्यानं सुद्धा आम्हाला फार मोठी मदत केली. चेअरमन अरुण अण्णा, आमच्या का संस्थेचे संस्थापक चेअरमन पोपटराव संगपाळ यांच्या ह्या कल्पनेतनं ही स्कीम आम्ही राबवली आणि गेली आठ नऊ वर्ष झालं आम्ही आता यशस्वीरित्या चालवतोय.
कल्पनेतनं
कुठल्याही शेतकऱ्याची तक्रार नाही. यात क्रॉप पॅटर्न अगदी द्राक्षबाग, भाजीपाला, केळी, ऊस, आलं, हळद अशी वेगवेगळ्या पिकाचे आम्ही अ, नगदी पिकं घेतो म्हणा थोडक्यात जास्तीत जास्त.
बरोबर आहे.
आणि गावात पिण्याच्या पाण्याची सुद्धा अडचण होती. आता आमचं वॉटर टेबल जवळपास दहा फुटावर आहे आणि रेस झालं आहे.
रेज झालेलं. जे सर तुम्ही पहिले शेती करत होते, नंतर हे पाणी पुरवठा आली, यामध्ये काय चेंजेस आहे?
ला मला एक तीस प- पस्तीस चाळीस टनापर्यंतच ॲव्हरेज मिळत होतं. आता ही ड्रीप आणि आमच्या संस्थेच्या पाण्यापासून आता एकशे ते- तेरा टनापर्यंत गेलोय.
अरे वा,
म्हणजे ही प्रगतीच आहे. आणि याच्यामध्ये माझ्या ह्या यशामध्ये संस्थेचा वाटा ऐंशी टक्के आहे आणि माझा वीस टक्के असं मी वैयक्तिक मानतो.
बरोबर. तर आपण अं, सरांची मुलाखत बघितली आणि हे खूप सुंदर एक युनिट आपण आज इथे बघितली. तुम्ही बाजूला बघू शकता लॅटरल्स टाकलेलं आहे, यांनी आल्याचं पीक घेतलेलं आहे, तिकडे ऊस आहे. सुमारे तीस ते चाळीस टन असलेला ऊस आज त्यांचा ते ऐंशी ते शंभर टनापर्यंत ते आता घेत आहे ना सर, बरोबर?
हो.
या असाच हे पॅटर्न मला असं वाटते का आमच्या विदर्भातील मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी असा अवलंबावा आणि शेतकऱ्यांनी प्रगती करावी. धन्यवाद सर. आम्ही इंटरनॅशनल डेव्हलपमेंट बोर्डतर्फे आपण आलो, आपण केलेली सगळी मेजवानीसाठी आम्हाला खूप खूप आम्ही आभार व्यक्त करतो.
This is how we concluded all our visits of our tour. After this visit, we started our return journey.
Hindi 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 English. Hand wash. बोलो जुबा केसरी.
दो दो.
Victory victory
हे जिंदगी ना मिलेगी दोबारा. मोठे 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 नाव घ्या काय काय.
तुम्ही नका सांगू,
सुंदर, बहुत सुंदर.
गेस गेस नाही खराब आहे तुमचा. नाही, तुमचा गेस खराब आहे.
त्यांच्याविषयी
ऍक्टिंग व्यवस्थित आहे.
मॅम, मी पिक्चर पाहत नाही ना.
अबे, त्याने डब्ल्यू सांगितलं होतं, त्याच्यावरून तर गेस करा.
अरे, Golmaal one two three four wanted, फिर हेरा फेरी.
लाईफ होतो एसी.
युट्यूबवर अपलोड आहे.
युट्यूबवर अपलोड आहे, युट्यूबवर अपलोड आहे. Netflix,
Amazon Prime.
Miraj cinema, Miraj cinema, Miraj cinema.
Like video.
Tiger जिंदा है, टायगर, टायगर जिंदा है. एक टायगर.
खून की कसम, खून की कसम. पाणीपुरी, पाणीपुरी, तंबाखू, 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 तंबाखू,
पाणीपुरी, गुटखा, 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 गुटखा. तंबाखू. देख रहे हो विनोद?
अमिताभ, अमिताभ, अमिताभ.
देख रहे हो विनोद? देख रहे हो? अरे.